हा दुसऱ्या एखाद्या गुन्हेगाराचा त्याच्या प्रोफाईलचा वापर करायचा आणि त्याचा वापर करून आपण कुठेतरी मोठे होऊ अशा प्रकारची भावना जी आहे ही अत्यंत चुकीची भावना आहे. अशा प्रकारचं उदात्तीकरण हे होऊ नये याच्यासाठी प्रत्येकानं प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. ज्यामध्ये फक्त गुन्हेगारीचे आणि गुन्हेगारांचं उदात्तीकरण करणारे रील्स हा एकमेव विषय नसून गाणी, चित्रपट या सगळ्या बाबी ज्याच्यातून गुन्हेगारीचं उदात्तीकरण होतंय, अगदी किमान एक तक्रार अर्ज देऊन तरी पोलिसांना याच्यामध्ये साथ देणं गरजेचं आहे. तर आपण यशस्वीपणे ह्या उभ्या टाकलेल्या नवीन अडचणीला सामोरं जाऊ शकतो. अशा प्रकारचे रील्स असतील किंवा व्हिडिओज असतील हे व्हायरल करणाऱ्या मुलांना अगदी गरज पडली तर इंस्टाग्रामशी संपर्क साधून सुद्धा आम्ही त्यांची माहिती काढून त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. त्या रीलमध्ये कुठल्या प्रकारच्या गोष्टी वापरल्यात, कुठल्या प्रकारचं उदात्तीकरण झालेलं आहे, त्याच्यामध्ये गुन्हेगारी प्रकारचे कुठले अँगल आहेत, याच्या सगळ्याच्या वरती केस बाय केस बेसिसवरती आम्ही प्रत्येक त्या व्यक्तीवरती कारवाई करतो. त्याच्यामध्ये काही जण आरोपी बनतात, काही जण बनत नाहीत. जे बनत नाहीत त्यांना योग्य पद्धतीने समज दिली जाते, जे बनतात त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. त्याच्यामुळे मला हेही आवाहन करायचं आहे की स्वतःचं भविष्य कुठल्याही प्रकारे खराब करून घेऊ नका.